चिकन बिर्याणी. आज आपण चिकन बिर्याणी बघणार आहोत, ती पण प्रेशर कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने व झटपट होती ही चिकन बिर्याणी. व इथे आपल्याला सेपरेट तांदूळ शिजवायची गरज लागणार नाही. झटपट अशी आपण प्रेशर कुकरमध्ये अगदी एका शिट्टीमध्ये ही बिर्याणी बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, बिर्याणी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, ती सुद्धा कुकरमध्ये आपण ही बिर्याणी बनवली आहे. चला तर मग बनवायला घेऊया चिकन बिर्याणी. आता इथे मी अर्धा किलो एवढे चिकन घेतलेले आहे. हे चिकन मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आपल्याला पहिली प्रोसेस ही चिकन हे मॅग्नेट करायलाच लागते. चिकन मॅग्नेट केल्याशिवाय बिर्याणीला टेस्ट येत नाही. मी इथं चिकनमध्ये एक वाटी एवढे दही टाकलेले आहे व मीठ, हळद व लाल तिखट एक एक चमचा एवढे टाकलेले आहे. चिकन तुम्ही आदल्या दिवशी आणून ते मॅग्नेट करून ठेवले तरीही चालेल. चिकन रात्रभर चांगले मुरते व चिकनला टेस्टही छान येते. आता हळद, लाल तिखट व मीठ टाकल्यानंतर इथे मी एक चमचा एवढा गरम मसाला व एक चमचा एवढा चिकन बिर्याणी मसाला, तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरला तरीही चालेल, व एक चमचा एवढे चिकन मसाला, मी इथे एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकलेला आहे व इथे मी एक चमचा एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे, जेणेकरून कलर छान येतो बिर्याणीला. आता हे सगळे मिश्रण आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. हे चांगले मसाले ह्या चिकनला मिक्स झाल्यानंतर मी हे चिकन एक तास एवढे मॅग्नेट करायला ठेवणार आहे. हे मी इथं लवकर बनवणार आहे, त्यामुळे मी इथे एक तासच मॅग्नेट करायला ठेवले आहे. तुम्ही जितके तास हे चिकन मॅग्नेट करायला ठेवताल तितके चांगले. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकायला विसरले होते, ती मी आता एक चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट टाकून पुन्हा हे मिक्स करून घेत आहे व व झाकण लावून मी हे चिकन एक तास मॅग्नेट करायला ठेवणार आहे. आता बिर्याणीसाठी मी इथं दोन वाटी एवढा बासमती अख्खा राईस घेतलेला आहे. दोन वाटीमध्ये चार पाच माणसं पोट भरून ही बिर्याणी खाऊ शकता. आता मी हे एकाच पाण्याने हा राईस नुसतं पाणी टाकून ते पाणी काढून टाकलेले आहे व एक तास राईस भिजायला ठेवला आहे.
आता एका कुकरच्या भांड्यात मी तेल टाकले आहे. तेल गरम झाले की मी त्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहे. त्यामध्ये मी शहाजिरे, लवंग, दालचिनी व दोन तीन मिरी टाकलेले आहेत. आता हे खडे मसाले गरम झाले की मी इथे बारीक चिरलेला कांदा दोन मीडियम साईजचे टाकलेले आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपल्याला ब्राऊन कलरपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्यातला कच्चापणा निघून जाईल. कांदा चांगला परतल्यानंतर मी त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. तुम्ही आधीच तेलामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या तरीही चालेल. आता इथे आपला कांदा चांगला परतलेला गेला आहे. आता मी इथे पुन्हा तेच मसाले घेतलेले आहे. इथे हळद, परत बिर्याणी मसाला, मीठ, आपण जे मॅग्नेट करायला मसाले वापरले होते तेच मसाले मी इथे पुन्हा ॲड केले आहेत, एक एक चमचा एवढे. तुम्हाला ज्याप्रमाणे बिर्याणी तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे तिखट ॲड करू शकता. आता इथे आपले चिकन हे एक तास मॅग्नेट झालेले आहे. ते मी या मसाल्यामध्ये टाकून आपल्याला शिट्टी लावून हे चिकन एकच शिट्टी करून द्यायची आहे. हे चिकन शिजवून घ्यायचे आहे एका शिट्टीमध्ये. नंतर आपण जो ता तांदूळ भिजवलेला होता तो यामध्ये टाकायचा आहे एक शिट्टी झाल्यानंतर. आधी आपल्याला हे चिकन थोडे शिजवून घ्यायला लागेल, कारण का राईस हा लवकर शिजतो. आता हे चिकनमध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. जर तुमच्याकडे पुदिना असेल तोही बारीक चिरून तुम्ही यामध्ये टाकू शकता. पुदिन्यामुळे छान वास येतो बिर्याणीला. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाणी न टाकता कुकरचे झाकण बंद करून हे चिकन आता शिजवून घ्यायचे आहे. आता मी झाकण लावून हे चिकनला एक शिट्टी करून देणार आहे. गॅसची फ्लेम ही मोठी ठेवून मी ह्या कुकरची एक शिट्टी करणार आहे. आता आपल्या कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आता कुकर थंड झाल्यावर तुम्ही काढून बघू शकता की आपले हे चिकन थोडेसे शिजलेले आहे. छान असा कलरही आलेला आहे चिकनला. आता जो आपण तांदूळ भिजत ठेवला होता तो मी एक तास भिजत ठेवला होता, तो आता तांदूळ आपल्याला ह्या चिकनवरून हाताने सगळीकडनं पसरून टाकायचा आहे. अशा प्रकारे मी थोडा थोडा हा राईस वरतून पसरून टाकणार आहे. व इथे आपल्याला पाणी टाकायचे आहे वरतून. मी इथे अर्धा बाऊल एवढा पाणी टाकणार आहे. चिकनला आधीच पाणी सु सुटलेले आहे, त्यामुळे मी इथं अर्धाच बाऊल एवढे पाणी टाकणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. आता इथं मी थोडे थोडे पाणी इथं ॲड करत आहे. तुम्ही अंदाजाने बघू शकता पाणी मी इथे किती केले आहे, जिथपर हा राईस हा पाण्यामध्ये पूर्ण भिजेल. आणि इथे आपल्याला कुकरची आता एकच शिट्टी करून घ्यायची आहे. एकच शिट्टी झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एका शिट्टीमध्ये आपला हा राईस रेडी होतो. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर हा गार झाल्यानंतर मी उघडून बघितलेले आहे. परफेक्ट आपला इथे राईस बिर्याणी रेडी झालेली आहे व हा राईस शिजलेलाही आहे. आता इथून वरतून आपल्याला थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. अशा प्रकारे इथे आपला चिकन बिर्याणी राईस रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.